कामानिमित्त पुण्याला जाताना एन एच फोर हायवेला वेळे गावात Hotel Sadguru म्हणून फॅमिली रेस्टॉरंट आहे व्हेज. तिथं जाण्याचा योग आलता. पहिला कोथिंबीरची वडी आणि मस्त पिठलं भाकरी, भरलेलं वांग, खरडा, चटणी, दही असा आस्वाद घ्यायचा योग आला. सात्विक आहार घ्यायचा म्हणून आम्ही त्या सद्गुरू हॉटेलला एकदा भेट दिली. जेवणाची क्वालिटी उत्कृष्ट आणि अप्रतिम होती. मधी मुंबईला आम्ही गेलो होतो त्यावेळेला जाताना शाकाहारी जेवणाचा योग आला आणि त्याच वेळेला सद्गुरू हॉटेल फॅमिली रेस्टॉरंटला आम्ही भेट दिली. विशेष म्हणजे तिथं हजिनोमोटो अजिबात वापरला जात नाही बरं का. हे सगळं जेवण करून झाल्यावर शेवटला दाल खिचडी घ्यायला विसरू नका. दाल खिचडीची क्वालिटी अप्रतिम होती. मस्त दाल खिचडीवर यथेच्छ ताव मारत होतो आम्ही. जरा उगाच तूप त्यांच्याकडनं मागून घेतलं. तुपाचा आस्वादाबरोबर दाल खिचडी ही छान लागते. त्यामुळं तुम्ही एकदा कधी गेलात तर त्या हॉटेल सद्गुरूला भेट द्या. आणि मी नियमानुसार दाखवतोय ताट रिकामं म्हणजे क्वालिटी जेवण.